नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका daily व्लॉगमध्ये. आज मिनी व्लॉग न घेता एक daily vlog घ्यायचं ठरवलं, कारण ही खास आहे. खूप साऱ्या गप्पा मारायच्या आहेत, खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा द्यायची आहेत. तर जवळच शिवलीला पाटील यांचं कीर्तन चालू आहे आणि कीर्तनाचा आनंद घेत घेत आता साफसफाई आणि देवपूजा करून घ्यायची. आज आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी आणि त्यानिमित्त मला देवपूजा करायची आहे, काही सेवा करायची आहे. चला तर सर्वात आधी आपण साफसफाई करून घेऊया. ही आहे आमची बेडरूम आणि बेडरूमला एका स्टोअर रूमचंच रूप आलेलं आहे. आमचे सासू सासरे गावी राहतात आणि ते वयामानानुसार त्यांना एवढी सगळी कामं जमत नाहीत आणि बेडरूममध्येच देवघर आहे वरती, त्यामुळे सासूबाईंना वरती येऊन देवपूजा वगैरे करणं जास्त जमत नाही, त्यामुळे हा सगळा पसारा वगैरे पडलेला असतो. पण असो, आपण कधीतरी गावी आल्यानंतर हे सगळं आवरायचं, उचलायचं आणि साफसफाई करून द्यायची, कारण हे आपलं काम आहे. आता वयामानानुसार त्यांना एवढं जमत नाही. तर मी आता साफसफाई करत आहे, त्याचबरोबर तुमच्याशी खूप साऱ्या गप्पासुद्धा करणार आहे. तर मी नुकतीच माहेरी गेलेली होती माहेरच्या यात्रेसाठी. तर तिथे मला काही सबस्क्रायबर भेटले यात्रेमध्ये आणि त्यांनी स्वतःहून मला विचारलं की तुम्ही व्हिडिओ का बनवत नाही, तुमचे व्हिडिओ छान होते. त्याचबरोबर काही मैत्रिणींनीसुद्धा मला विचारलं की तुझे व्हिडिओ का येत नाहीत गं. मग त्यावेळेस मी सगळ्यांना सांगितलं की माझं व्हिडिओ न येण्याचं कारण आणि त्या सगळ्यांना पटलंसुद्धा. आणि आता जवळच्या लोकांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून समजलंच असेल की मी व्हिडिओ का बनवत नव्हते. खरं तर कुटुंब म्हटल्यानंतर काही गोष्टी कमी जास्त होतात आणि खरं तर मला माझ्या पाठीशी सपोर्ट असणारी व्यक्ती म्हणजे माझे मिस्टर, आणि त्यांनी स्वतःहून मला सांगितलेलं होतं की थोडे दिवस थांब, व्हिडिओ वगैरे बनवू नकोस, कारण त्यांची इच्छा होती की अशा परिस्थितीमध्ये मी व्हिडिओ बनवायला नको. ठीक आहे म्हटलं, कदाचित मी जर जॉब करत असते तर मला त्यांनी जॉब सोडायला कधीच लावला नसता, पण मी घरून हे काम करते आणि या कामाचा कुणीही गैरसमज करून घेऊ नये जवळच्याच लोकांनी, आणि म्हणूनच मी ते व्हिडिओ बनवणं थांबवलं होतं. पण आता पुन्हा एकदा माझ्या मिस्टरांनीच मला सपोर्ट केलेला आहे की तू व्हिडिओ बनव, आणि तो सपोर्ट खरंच खूप मोठा आहे यावेळेला. त्यामुळं मी पुन्हा एकदा माझ्या कामाचा श्री गणेशा केलेला आहे. नक्कीच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील, माझे छोटे छोटे रेसिपी काही येतील त्यासुद्धा तुम्हाला आवडतील. चला तर साफसफाई करून झालेली आहे. खरं तर साफसफाई करणं हे एकट्याचं काम नाही आहे, खूप पसारा आहे. मी वरवर सगळी साफसफाई करून घेतली आणि साफसफाई करताना मला काही गोष्टी भेटल्या माझ्या लग्नातल्या, सौभाग्य अलंकार आणि आईचा निरोप. तर सौभाग्याचा हा सर्वात मोठा अलंकार पौर्णिमेच्या चंद्रासारखा वाढत राहावं, खूप छान अशी लाईन होती. त्याचबरोबर आईच्या निरोपामधली आवडलेली मला एक लाईन, आता तू परीक्षेला बसणार, पास नापास मात्र आई वडील होणार, तू विद्यार्थिनी निकाल मात्र नियतीच्या हाती. इतक्या सुंदर ओळी होत्या. हे सगळं डोळं भरून एकदा पाहिलं. मैत्रिणींच्या बरोबर केलेली मज्जा मस्ती आणि शोपीस करत असतानाच्या काही गोष्टी आठवल्या आणि खरंच खूप छान वाटलं, भरून आलं पुन्हा एकदा आणि ते दिवस आठवले. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.